बसवायचं आहे आणि परवाच्या आंदोलनाची कुठल्याही परिस्थितीमध्ये दखल होईल अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला कृती समितीला करायचं आहे. सगळ्यांनी मिळून करायचं आहे. कशा पद्धतीने करायचं आहे ते ठरवूया. आता इथे पोलीसवाले पण बघतायत, सर्व ते ऐकतायत, म्हणून ते नियोजन आम्ही पोलीसवाल्याला पण सांगणार नाही. जर आमची उद्या निर्णय झाला नाही, 24 तारखेला निर्णय झाला नाही, तर 25 तारखेला वेगळ्या पद्धतीचं आंदोलन होण्याची शक्यता आहे, हे लक्षात ठेवावं. तसा निरोप पोलीसवाल्यांनी देऊन टाकावं प्रशासनाला, असं आमचं म्हणणं आहे. कशा पद्धतीने करायचं आम्ही बसून निर्णय करूया. आज एवढ्याच पद्धतीने सांगू शकतो आपण की आज खऱ्या अर्थानं निराशा झाली आपली, निराशा. आपल्याला वाटलं होतं की मुख्यमंत्र्यांनी यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे केसरकरची, गोड बोल्या माणूस आहे, त्याचा अनुभव आमच्यापेक्षा जास्त कमलताईला आहे, त्यांच्या जिल्ह्यातले आहेत ते. आणि त्यामुळं वारंवार जेव्हा जेव्हा आंदोलन आपलं असतं, मला वाटते केसरकर आपल्या एकच आंदोलन आले नाही असं नाही, कमीत कमी 5-6 वेळेस आपल्या आंदोलनामध्ये केसरकर येऊन गेले बरेचदा. आणि म्हणून जी त्यांची भूमिका असते, एक असं म्हणत होते कोणी संकट मोचन कोणतरी आहे, तर हा एक दुसरा संकट मोचन शिवसेनेमध्ये पैदा झालेला आहे. एक बीजेपीत पैदा झाला, एक शिवसेनेत पैदा झाला. जेव्हा जेव्हा काही वाटाघाटी करायच्या असतात तर तिकडे एक महाजन नावाचे ग्रस्त वाटाघाटी करतात आणि इकडे केसरकर नावाचे ग्रस्त वाटाघाटी करतात. आणि म्हणून तुमची आमची जबाबदारी आहे. ही लढाई या क्षेत्रातली म्हणजे या वर्षातली शेवटची लढाई होईल असं म्हणून घेऊया. लढाई आपल्याला नेहमी लढावंच लागणार आहे, एका लढाईने होणार नाही, एका लढाईने होणार नाही. काही लोक, काही दुष्ट लोक सांगतो, जाणून बुजून बोलतो, काही दुष्ट लोक तुमचा निवेदन गेला, कृती समिती निवेदन गेला की लगेच 4 दिवसांत ते निवेदन टाकतात, आमचा अमुक दिवशी मोर्चा. काही दुष्ट लोकांना 26 तारखेला मोर्चा निवेदन टाकलेलं आहे, परवानगी मी घेतलेलं आहे. असे अनेक अनेक लोक आहेत, अनेक लोक आहेत की ते पोळी भाजण्याचा कार्यक्रम करतायत. पण या कृती समितीमध्ये 7 संघटना आहेत, जेव्हा आम्ही लढतोय की 7 संघटनेचे लोक एक राहून आपला 25 तारखेचा जेल भरो म्हणजे जेल भरो, जेल भरो करताना स्वतः गाडीत बसायचं नाही आपल्याला. आम्ही निर्णय करू, कृती समिती निर्णय करेल, तुम्हाला सूचना देऊ आम्ही कशा पद्धतीने करणार आहोत. मी काय त्यात जात नाही, निर्णय व्हायचा आहे पूर्णपणे, कशा दिशानं कोण पुढे राहील. आपल्याला आजच्या दिवशी स्वयंसेवकही बनावं लागेल. इथे जे लोक झोपणार आहेत तिच्यासाठी स्वयंसेवक देखील आपल्याला बसून निर्णय करावा लागेल कृती समितीला. इथे उपोषणाला बसणाऱ्यांना पाणी जे काही असेल ते आपण काही उपोषणामध्ये काही तर जेवणात असेल बसलो थोडी आहे, है ना. आपला प्रामाणिकपणाचा उपोषण असला पाहिजे. जे नावं दिलेत त्यांना हात जोडून विनंती करतो की उपोषण म्हणजे उपोषण करावं, फक्त पाणी घ्यायचं आहे. उद्या जमलं तर पोलीसवाले तुम्हाला तपासायला डॉक्टर पाठवतील, असं होऊ शकते. 24 तास झाले की डॉक्टर येतं. आणि म्हणून पहिलेच आपल्या सुभाताईने लिहिलं होतं की शुगरवाल्यांनी बसू नये, त्यांच्यामध्ये ज्यांना बीपी आहे त्यांनी बसू नये, ज्यांनी मोठे आजार आहेत त्यांनी बसू नये, असं.